नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही स्पेशल टॉपिक नाही आहे, एक जनरल व्हिडिओ बनवतो आहे. आपलं हे गावरान घरगुती कुक्कुटपालनाचं एक छोटंसं फार्म आहे आणि आपल्याकडे आता 200-250 कोंबडी अवेलेबल आहेत. सो आता काही कोंबडी बाहेर सोडलेत मोकळ्या वातावरणात. सो त्याचं एक 3-4 मिनटाचं छोटंसं एक व्हिडिओ बनवतो आहे. बाकी कोंबड्यांची क्वालिटी तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. आणि आमची फर्स्ट टाईम जर कोण व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओ आवडल्यास Like, Share आणि Subscribe नक्की करा.
नको कशाला.
आता हे बघा, व्हिडिओमध्ये कोंबड्यांना फणस घातला आहे खायला. तर याच्यामध्ये कोंबडी गरे आणि त्या फणसाच्या पात्या आहेत त्या पण खाऊन टाकतात. फक्त छोटं प्लेन चारखंड बाकी राहतं आणि आटला बाकी राहतात. सो याच्यामुळे काय आहे की खाद्यावरचा खर्च कमी होतो आणि गावरान कोंबड्यांचा हाच फायदा आहे की नैसर्गिक खाद्यावरती राहतात त्या, त्यामुळे आपलं कॉस्ट कटिंग चांगलं होतं आणि नॅचरल घटक या कोंबड्यांमध्ये आपल्याला जास्त मिळतात. आणि अशी कोंबडी बाहेर सोडल्यामुळे काय होतं की ते बाहेर किड्यामुंगे खात असतात. त्या या व्यतिरिक्त आता पाऊस पडला त्यामुळे बारीक गवत आलं आहे ते खात असतात. शिवाय आम्ही पालेभाज्यांचं वेस्टेज टाकत असतो. बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, पालेभाज्यांचं वेस्टेज टाकत असतो आम्ही. शिवाय ओल्या मच्छीचं, सुक्या मच्छीचं वेस्टेज टाकत असतो. शिवाय घरी उरलेलं शिळा अन्न टाकत असतो. सो हे याच्यामुळे काय आहे की खाद्यावरचा खर्च कमी होतो आणि कोंबड्यांना पण नैसर्गिक खाद्य मिळतं. त्यामुळे कोंबडी पण चांगली क्वालिटीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम मिळतं. आता हे बघा, आमच्याकडे काही हे आता गावरान कोंबडे आहेत, एक एक वर्षाचे आहेत आणि क्वालिटी पण अतिशय उत्तम आहे, तुम्ही बघतच आहात व्हिडिओमध्ये. तर हे सुद्धा आम्ही आता सेल करणार आहे. एका कोंबड्याचं वजन जवळजवळ 2.75-3 किलो आहे. सो मस्त झाले ते एकदम, वजनाने पण साईजने पण. आणि आता काही राखणीचं सीझन चालू होणार आहे, त्यामुळे आता विक्री ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे. आता 4-5 कोंबडे या लास्ट हप्त्यामध्ये विक्री झाले. सो हे पण आता विक्री होतील एक 15-20 दिवसामध्ये. सो या व्यतिरिक्त आमच्याकडे 6-7 महिन्याचे पण कोंबडे आहेत आणि ही काही आहेत आमच्याकडे अगदी 2 महिन्यापासून 6 महिन्यापर्यंतची कोंबडी आहेत. मिक्स आहेत सगळी, एकत्र सोडलेत बाहेर. सो कोंबड्यांची क्वालिटी बघा, अतिशय उत्तम आहे. हा जो कोंबडा दिसतोय ना व्हिडिओमध्ये, जो खरबा कोंबडा, मोठा कोंबडा, तो विक्री झाला आहे आता. आता तो कस्टमर येऊन घेऊन जाणार आहे 1-2 दिवसामध्ये. क्वालिटी बघा कोंबड्याची, मस्त आहे एकदम. असे 2 कोंबडे आहेत. सो एक आता विक्री झाला आहे ऑलरेडी, तो कस्टमर येऊन घेऊन जाणार आहे 1-2 दिवसामध्ये. आणि एक अजून दुसरा आहे, तो दुसरीकडे सोडला आहे बाहेर.
बाकी कोंबडी मस्त आहेत एकदम साईज क्वालिटीने. आता हे बघा, कोंबड्यांना केळीचं पान खायला घातलं आहे. कोंबडी अतिशय आवडीने खातात. आता एक तासाभराने आपण बघितलं ना तर कोंबडी पूर्ण केळीचं पान संपून टाकतात, काही शिल्लक ठेवत नाहीत. हाच फायदा आहे आणि हाच फरक आहे गावरान कोंबड्यांमधला. या सगळ्याच गोष्टीमुळे आपल्याला हे ऑर्गॅनिक चिकन मिळतं गावरान कोंबडीचं. बाकी अगर कोंबड्यांचं म्हणाल, जे बंदिस्त kukutpalan वगैरे करतात, जसं बॉयलर कोंबडी वगैरे, सो त्यांना त्या कृत्रिम खाद्याशिवाय दुसरं काही खातच नाहीत. आणि शिवाय त्यांना औषध पाणी वगैरे बरंच काय असतं, इंजेक्शन्स, डोस, त्यामुळे त्या काय आहेत की त्यांच्यामध्ये तेवढी क्वालिटी मिळत नाही चांगली. आणि हे ऑर्गॅनिक चिकन आहे ना, हे आत्ता लोकांना फरक कळायला लागला आहे. त्यामुळे आता बरेचसे लोक गावठी कोंबड्याकडे वळत आहेत, म्हणजे खाण्यासाठी चिकन वगैरे. लोकांना आता ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स पाहिजेत. सो असो, व्हिडिओ आवडल्यास Like शेअर नक्की करा आणि फर्स्ट टाईम आमची जर व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला Subscribe नक्की करा. आणि आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.